Swarajya_Varta, आवाज जनसामान्याचा. राजकोट किल्ला मालवण येथील छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळण्याच्या निषेधार्थ आंदोलन. देगाव येथे सर्व सकल मराठा समाज व शिवप्रेमी छत्रपती शिवाजी महाराज चौक येथील झेंड्याजवळ ग्रामपंचायत समोर देगाव येथे हजर राहून निषेध व्यक्त केला. छत्रपती शिवाजी महाराज की जय तर सरकारचा निषेध करीत घोषणाबाजी करण्यात आली. स्वराज्यवार्तासाठी राम राठोड.
जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. छत्रपती शिवाजी महाराज की
या भ्रष्ट सरकारचा
खाली मुंडका वर पाय.
या भ्रष्ट सरकारचं करायचं काय?
खाली मुंडका वर पाय. आता या महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याचं जे काम या भारतीय जनता पार्टी सरकारमधनं झालं होतं ते काम अतिशय निकृष्ट दर्जाचं काम झालंय आणि ते काम झाल्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांचं जे स्मारक होतं, जे पुतळा होता, तो काही दिवसानंतर, काही महिन्यानंतर तो कोसळलाय. असं भ्रष्ट काम करून जर छत्रपती शिवाजी महाराजांचं खरं स्मारक काय असेल तर ते छत्रपती शिवाजी महाराजांनी कमवलेले गडकिल्ले आहेत. त्या गडकिल्ल्यांचं संवर्धन करायचं सोडून या सरकारनं छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा उभारला आणि तोही निकृष्ट दर्जाचं काम करून उभारला आणि त्या पुतळ्याचा पूर्णपणे काम व्यवस्थित झालं नसल्यामुळं तो पुतळा पडला. त्या पुतळा पडल्यामुळं या भारतीय जनता पार्टी सरकारचा जाहीर आम्ही देगाव गावकऱ्यांच्या वतीने निषेध करतो.
अरे जय भवानी,
जय शिवाजी, छत्रपती शिवाजी महाराज की जय.
या भ्रष्ट सरकारचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.